नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेवर आधारित करंट अफेअर्सचे काही प्रश्न उत्तरे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला पहिला प्रश्न आहे, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतात पहिली फाय जी आधारित मेट्रो सेवा कोणत्या शहरात सुरू झाली? तर आता आपले ऑप्शन आहे A Delhi, B Mumbai, C Chennai, D Lucknow. तर आता या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. आता त्यानंतरच्या पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन, ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक पदके जिंकली? तर आता आपले ऑप्शन आहे A Neeraj Chopra, B Mirabai Chanu, C P V Sindhu, D Bajrang Punia. तर आता या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए नीरज चोप्रा. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक तीन, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या संस्थेने भारतातील पहिला ए आय आधारित ड्रोन तयार केला? तर आता आपले ऑप्शन आहे A D R D O, B ISRO, C H A L, D I I T Madras. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे option A D R D O. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राज्याने सोलर व्हिलेज स्कीम सुरू केली? तर आता आपले ऑप्शन आहे A Rajasthan, B Madhya Pradesh, C Gujarat, D Uttar Pradesh. तर आता या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी गुजरात. आता त्यानंतरच्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये भारतीय विज्ञान काँग्रेस कुठे आयोजित करण्यात आली? तर आता आपले ऑप्शन आहे A Pune, B Bengaluru, C Kolkata, D Jaipur. तर आता या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी बेंगळुरू.
आता त्यानंतरचा प्रश्न पाहूया. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारताने पहिली स्वदेशी इलेक्ट्रिक सबमरीन लॉन्च केली, तिचे नाव काय आहे? तर आता आपले ऑप्शन आहे A I N S Varun, B I N S Jalshakti, C I N S Vidyut, D I N S Kranti. तर आता या प्रश्नाचे उत्तर आहे सी I N S विद्युत. आता त्यानंतरचा प्रश्न, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय चित्रपटाला ऑस्कर दोन हजार चोवीसमध्ये नामांकन मिळाले? तर आपले ऑप्शन आहे A Pathaan, B Gadar two, C Jalsa, D Rocky और रानी की प्रेम कहानी. तर आता या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी रॉकी और रानी की प्रेम कहानी. आता पुढचा प्रश्न पाहूया. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये भारतातील सर्वात मोठा डिजिटल पुस्तक मेळावा कुठे झाला? तर आता आपले ऑप्शन आहे A Delhi, B Hyderabad, C Jaipur, D Chennai. तर आता या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए दिल्ली. आता पुढचा प्रश्न पहा. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय शहराने स्मार्ट सिटी इनिशिएटिव्हमध्ये आंतरराष्ट्रीय पुरस्कार जिंकला? तर आता ऑप्शन आहे A Surat, B Bhubaneswar, C Pune, D Indore. तर आता आपले उत्तर आहे ऑप्शन डी इंदोर. आता पुढचा प्रश्न, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर आता आपले ऑप्शन आहे ए दहा डिसेंबर, बी चौदा डिसेंबर, सी अठरा डिसेंबर, डी बावीस डिसेंबर. तर आता या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी चौदा डिसेंबर. तर आता पुढचा प्रश्न, ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने आंतरराष्ट्रीय अंतराळ सहकार्यासाठी भारतासोबत करार केला? तर आता आपले ऑप्शन आहे A America, B Japan, C France, D Russia. तर आता आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी फ्रान्स. आता पुढचा प्रश्न पहा.
नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय कंपनीने सुपर कंडक्टर तंत्रज्ञान विकसित केले? तर आता आपले ऑप्शन आहे A Tata Steel, B Reliance Industries, C भेल, डी हिंदुस्तान एरोनॉटिक्स. तर आता या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी भेल. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये भेल या भारतीय कंपनीने सुपर कंडक्टर तंत्रज्ञान विकसित केले. आता त्यानंतरचा प्रश्न, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राज्याने महिला उद्योजकतासाठी विशेष निधी जाहीर केला? तर आता आपले ऑप्शन आहे A Maharashtra, B Gujarat, C Tamil Nadu, D Karnataka. आता या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र. आता पुढचा प्रश्न पाहूया. दोन हजार चोवीसमध्ये भारताने कोणत्या देशासोबत जलवायू परिवर्तन करार केला? तर आता आपले ऑप्शन आहे A Britain, B Germany, C Canada, D Japan. तर आता या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी जर्मनी. दोन हजार चोवीसमध्ये भारताने जर्मनी देशासोबत जलवायू परिवर्तन करार केला. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.